पुणे विमानतळावर तब्बल 10 कोटींचा गांजा जप्त, दोघांना घेतलं ताब्यात. पुण्यातून मोठी बातमी समोर येतेय. पुणे विमानतळावर तब्बल 10 कोटी रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर महसूल गुप्तचर विभागाकडून 10 कोटी रुपयांचा हायड्रोपोनिक गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी बँकॉकहून आलेल्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. बँकॉकहून आलेले दोघे आरोपी आज पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरले. त्यांच्याकडे हायड्रोपोनिक गांजा असल्याची माहिती DRIच्या मुंबई पथकाला मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथकातील अधिकाऱ्यांनी विमानतळावर दोघांची चौकशी केली. त्यांच्याकडे असलेल्या सामानाची तपासणी करण्यात आली तेव्हा प्लास्टिकच्या पिशवीत हायड्रोपोनिक गांजा आढळून आला. चौकशीत मुंबईतील एकाकडे हायड्रोपोनिक गांजा विक्रीसाठी देण्यात येणार असल्याची माहिती दोघांनी दिली. त्यानुसार DRIच्या पथकाने मुंबईतून देखील एकाला ताब्यात घेतलं आहे. या कारवाईत 10 किलो हायड्रोपोनिक गांजा जप्त करण्यात आला असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत 10 कोटी रुपये असल्याची माहिती DRIच्या अधिकाऱ्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे देण्यात आली आहे.